बऱ्याच लोकांना बिझनेस सुरू करायची इच्छा असते, पण marketing ची भीती वाटते, तर त्याला काय केलं पाहिजे?
<clears throat> Okay, सगळ्यात पहिले तर म्हणजे marketing ची भीती का वाटते त्याचं एक प्रमुख कारण आहे मला असं वाटतं. काय होतं, आपण युजली महाराष्ट्रातलं ज्यांना बिझनेस सुरू करण्याची इच्छा आहे, असा जो नोकरदार व्यक्ती आहे किंवा जो कोणी स्पर्धा परीक्षा करतोय किंवा नव तरुण आहे किंवा लेडीज आहे, आपण याच्या पूर्वी marketing कधी शिकलो नाही, राईट?
बरं.
marketing ऐकलंय सगळ्यांनी, marketing हा शब्द सगळ्यांना कळतो, पण प्रॅक्टिकली marketing म्हणजे नेमकं काय ह्याची म्हणजे कन्सेप्टच क्लिअर नसल्यामुळे लोकांना असं वाटतं की बिझनेस म्हणजे marketing म्हणजे अवघड आहे. मग आता त्यामुळेच एक नवीन स्कॅम सुरू होतो, बऱ्याच लोक ॲग्री पण करतील की मग कुणी आमच्याकडून माल विकत घेऊन जाईल का. काही केसेसमध्ये तसं होऊ शकतं, पण बऱ्याच वेळा छोट्या काहीतरी बिझनेसमध्ये म्हणजे मुळात सॉफ्ट टार्गेट केलं जातं आणि तिथे आपण लोक फसतो. ते कारण आपल्याला भीती वाटते marketing ची की अगरबत्ती, मेणबत्ती, उदबत्ती, पेन हे असल्या काहीतरी छोट्या मोठ्या ह्याच्यात बऱ्याच वेळा ते मशिनरी सेलर्स असतात आणि मग त्या लोकांना तुम्ही सॉफ्ट टार्गेट असता, तुम्ही तिथे अडकले जाता. असं होऊ नये आणि आपला बिझनेस सुरू पण व्हावा आणि विकला पण जावा यासाठी बेसिक 2-3 फंडामेंटल गोष्टी आहेत. एक तर चार गोष्टी समजून घ्यायला पाहिजे. एक तर marketing, ॲडव्हर्टाइजमेंट, प्रमोशन आणि ब्रँडिंग, या चार वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
ओके.
तुमचा माल एकदा विकला गेला, काही लोक कसं म्हणतात की सर काय झालं, आम्ही जे प्रोडक्ट बनवला त्याची टेस्ट लोकांना खूप आवडते. मी म्हणतो एकदा ओळखीच्या लोकांना प्रोडक्ट विकलं, एकदा प्रोडक्ट घेतलं गेलं, याच्यानी प्रश्न सुटणार नाही.
नाही, बरोबर.
marketing चा मूळ अर्थ काय किंवा प्रॉडक्ट सेलिंगचा मूळ अर्थ काय, आपण marketing कशासाठी करतो तर सेल होण्यासाठी ना.
हं, हं, हं.
आपला एंड गोल काय तर सेल करणं आहे, बरोबर आहे की नाही?
सेल झाला पाहिजे.
मग marketing करण्यासाठी पहिला गोल असा पाहिजे की एकदा प्रोडक्ट घेतलं तर ते प्रोडक्ट परत किती वेळा घेतलं जातं किंवा रिपीट कस्टमर किती आहेत आणि ते सेल्फ रिपीटेड आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे आपण प्रेशर रिपीट नाही करत आहे किंवा प्रेशर marketing नाही करत आहे, आमचं घ्या बरं का, आमचं घ्या बरं का, मागच्या वेळेस घेतलं होतं यावेळेस पण घ्या बरं का, असं नाही पाहिजे.
अच्छा.
तर मग हे होण्यासाठी काय करावं लागेल तर आपण बेसिक फंडामेंटल समजूयात की बाबा 2-3 प्रकार आहेत.
हं, हं, हं.
एक आहे B2C marketing, एक आहे B2B marketing, तिसरं असतं पर्सनल marketing.
हं, हं, हं. okay. हं, हं, हं.
90% आपण काय करतो, पर्सनल marketing नी सुरुवात करतो की ओळखीच्या लोकांपासून प्रयत्न करूयात, राईट?
marketing बरोबर. हं, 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 हं.
इथे ना एक्सपेक्टेशन न ठेवता marketing करायला लागेल. म्हणजे काय की भीती का वाटते तर आपण अपेक्षा ठेवतो की समोरच्याने घेतलंच पाहिजे आणि नंबर ऑफ अटेम्प्ट कमी असतो.
ओके. हं, हं. हं, हं, हं.
आपण काय करतो, समजा मी जर एक्झाम्पल पकडू की मी समजा काहीतरी चटणी, लोणचे, पापड, मसाले काही बनवलो, what ever प्रोडक्ट बनवलं, माझा गोल काय आहे की मी ज्यांना भेटायला गेले आज पहिल्या दिवशी तर मला असं वाटतं की लगेच त्यांनी घेतलं पाहिजे.
हं, हं. हं. ओके. घेतलं पाहिजे, बरोबर.
मी आता का घेतलं पाहिजे ना, पहिले तर थीम क्लिअर करा की कस्टमरवरती प्रेशर नका क्रिएट करू की तुला घ्यावंच लागेल किंवा काय हरकत आहे, दुसऱ्याचं तर खातच होते ना, असं करू नका.
हं, हं.
सिम्पल साधा आहे. marketing चा अर्थ आहे काहीही एक्सपेक्टेशन सुरुवातीला न ठेवता रोज टार्गेट करायचं की 10 दुकानं फिरायची आहेत किंवा 10 ओळखीच्या लोकांना भेटायचं, आपलं प्रोडक्ट पिच करायचं आणि ते marketing चं पिच जे असतं ना, ते क्वालिटी या शब्दावरती नसावं.
हं. हं, हं.
क्वालिटी आता प्रत्येक जणाला द्यावीच लागते. तुम्हाला काय वाटतं, बरोबर की चुकीचं?
बरोबर, बरोबर.
मग एखाद्या जगात कोणी दिसला का प्राची मॅम की ज्यांनी म्हटलं की माझं खराब क्वालिटीचं प्रोडक्ट आहे, असं तुम्ही तरी प्रोडक्ट घेतलंय का कधी?
<chuckles> असं नाही होत. बरोबर, बरोबर. सगळ्यांचेच क्वालिटीचे प्रॉडक्ट असतात.
राईट? त्यामुळे सगळेच क्वालिटीज बनवतात.
हं, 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 हं.
सो क्वालिटी हे marketing पिचमध्ये येऊ शकत नाही.
नाही होऊ शकत. बरोबर.
मग पिचमध्ये काय येऊ शकतं की एक तर चांगलं पॅकेजिंग, जी मार्केटला रेग्युलर क्वालिटी चालू ती जरी दिली तरी कस्टमर ओके, फाईन.
हं. बरोबर.
आता त्या प्रोडक्टमध्येच वेगळं काही शोधण्यापेक्षा प्रोडक्ट सोबत काहीतरी वेगळं पाहिजे किंवा प्रोडक्ट प्रमोशनमध्ये काहीतरी वेगळं पाहिजे.
हं, हं, हं. हं.
जे युजली आपण बघू की समजा बोनविटाचं marketing मध्ये बोनविटाच्या इन्ग्रेडियंटचं marketing करतात की आईचं आणि मुलाचं रिलेशन दाखवतात.
बरोबर.
सो इमोशनल marketing आहे ना, हो की नाही?
हं, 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 हं.
किंवा हॉर्लिक्सचं marketing आपण म्हणू किंवा कोणत्याही वेगवेगळ्या, जसं की टाटा एआयजी इन्शुरन्स आहे, तर मग तिथे ब्रँड अँबॅसेडर हा एखादा क्रिकेटपटू असतो किंवा तिथे कोणीतरी दुसरं असतं का?
हं. बरोबर. हं, हं. हं. बरोबर.
तर प्रोडक्ट स्पेसिफिकेशनपेक्षा वेगळ्या माध्यमातून लोकांसमोर कसं आपलं प्रोडक्ट जाता येईल याचा सेन्स असला पाहिजे.
बरोबर.
अमूल एक त्यातलं सगळ्यात चांगलं उदाहरण.
हं, हं, हं.
दरवेळी अमूल काहीतरी करंट सीनवरती अमूल काहीतरी marketing करतं, बरोबर की नाही?
करंट ह्याच्यावर चालतं. हां. बरोबर आहे. हं.
मग तसं आपल्याला आपल्या प्रोडक्टमध्ये जरी पर्सनल जवळच्या लोकांना भेटणार असलो तरी आपल्या ह्याच्यात काय असं प्रोडक्ट पीच आहे वेगळं, त्याचा अभ्यास पहिले करा.
हं.
सोपं आहे, अवघड काही नाही.
ओके. हं.
नंबर 2, don't expect, जे मी अगोदर सांगितलं, रोज 10 लोकांना भेटायचा टार्गेट ठेवा आणि कमीत कमी 1000 लोकांना भेटायचा टार्गेट ठेवा.
हं, हं, हं. ओके.
आता ज्या पहिल्या 10ला आज भेटलात त्याला परत 8 ते 15 दिवसांनी परत एक रिपीट,
हं. रिपिटेशन झालं पाहिजे. बरोबर. हं.
म्हणजे पर्सनल लेवलला हे भेटण्यासाठी सांगतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
नंबर 2, सोशल मीडियाचं गुड ऑप्शन, बट तो प्रेशर पॉइंटर नसावा.
ओके. हं, हं, हं.
समजा उदाहरणार्थ पकडू की आता समजा मी जसं मगाशी उदाहरण घेतलं की समजा मी चटणी बनवतो, तर मला एकदा चटणीचं स्टेटस ठेवून जमणार नाही.
हं.
रोज उठल्यावर प्रॅक्टिस करा.
बरोबर.
कशाची?
हं, हं.
स्टेटसला टाकायचं, स्टेटसला टाकायचं, स्टेटसला टाकायचं.
प्रत्येक जण बघतो असं नाही. बरोबर.
रोज नाही, म्हणजे रोज सगळ्या जणांना वेळ असतो नसतो माहित नाही, पण फक्त चटणीच टाकण्यापेक्षा वेगवेगळ्या माध्यमातून जाहिराती केलं.
ओके. हां. हां. हं. अच्छा.
उदाहरणार्थ आज थंडी भरपूर आहे, मग तुम्ही ना चटणी आणि पोळी ट्राय का नाही करत, किंवा मुलाला डब्याला ही चटणी पोळी देऊ शकता, हा, किंवा भाजी आवडत नसेल तर चटणी देऊ शकता, किंवा आमची चटणी ना ह्या भाजीसोबत खाताना खूप छान लागते, किंवा मम्मीला चटणी का आवडते, जसं एक्झाम्पल आपण भाषेत म्हणू की आर्याला चटणी पोळी खूप आवडते, असं काहीतरी कॅम्पेन डिझाईन करावं लागेल.
हां. हां, भाजी आवडत नसल्यावर ऑप्शन चांगला आहे. हां, तो ऑप्शन चांगला आहे. हां, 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 हां. हं. येस. हां, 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 हां. ओके.
आणि स्टेटसवर आजकाल असे भरपूर सारे इमेज बनवून देणारे ॲप्स आहेत, बनवा किंवा स्टेटसला टेक्स्ट ठेवा, पाठवत राहा, अनलिमिटेड पाठवा, व्हेरी गुड.
हं, हं, हं. ते आहे सगळं बरोबर. हं. डेली टाकलं पाहिजे. Okay, okay.
पुढे म्हणू की समजा असंही होऊ शकतं की बाबा रे हे झालं म्हणजे पर्सनल लोकांना भेटणं, व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर marketing करणं.
हं. हां. हं.
आता याच्या पुढची स्टेप आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हं.
पर्सनल लेवलला खूप प्रेशराईज marketing करता येत नाही, कारण रिलेशन पण असतात, राईट?
बरोबर.
त्यापेक्षा त्या पर्सनल लोकांचा यूज करून आपण जर दुकानदारांपर्यंत अप्रोच करू शकलो किंवा दुकानदारांना कन्व्हिन्स कसं करायचं हे जर शिकू शकलो, दुकानदारांना नेमकं काय लागतं हे जर शिकू शकलो, तर प्रश्न मिटतात.
हं. अच्छा. हं, हं, हं.
ठीक आहे.
ओके.
आपण ना चावडीमध्ये आपण काय केलं, यंदा marketing मंत्रा नावाचा एक प्रोग्राम डिझाईन केला.
Okay.
Physical one day event आहे आणि त्याच्यासोबत BCP join केला.
हं, हं.
BCP म्हणजे वर्षभर कन्सल्टेशन.
ओके. Okay, okay.
ज्यांना बेसिकली marketing जमत नाहीये, म्हणजे बिझनेस सुरू करण्या अगोदर पण किंवा सुरू झाल्यानंतर पण, मी त्यांना इन्सिस्ट करेन you can come for a marketing Mantra.
हां. Okay.
एक तर तो ना I opener programme आहे.
ओके.
marketing मंत्रा आपण आता म्हणजे फर्स्ट टाइम जेव्हा लॉन्च केलं होतं तेव्हा कन्सेप्ट काय होती की लोकांना marketing सोप्या साध्या हलक्या टेक्निक्समधून टेक्निक कळाव्यात, दुकानदाराला अप्रोच कसं करायचं किंवा डिस्ट्रीब्युटर कसे शोधायचे, ते प्लॅन कसे बनवायचे, डिस्काउंट पॉलिसी कशा द्यायच्या, किंवा डिजिटली पण प्रमोशन कसं करायचं किंवा फिजिकल प्रमोशन कसं करायचं, लोकांनी स्वतःहून आपलं प्रोडक्ट कसं मागितलं, या छोट्या छोट्या गोष्टी.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं. अच्छा. हं. अच्छा. हां, हां.
म्हणजे आपल्याला मोठ्या कंपन्या काय करतात हे माझा कधी चावडीत गोल नाही, चावडी नावाप्रमाणे चावडी, राईट.
हं, हं, हं. हं.
आपला गोल आहे की लोकांना सोप्या भाषेत marketing समजावं.
हं.
ज्यांना शक्य नसेल ना त्यांनी marketing मंत्रा डेफिनेटली अटेंड करावं. It's very good opportunity to absorb the knowledge आणि इम्प्लिमेंट कसं करा त्यासाठी BCP नंतर बिझनेस कोचिंग प्रोग्राम म्हणजे हँड होल्डिंग रोज आपण त्यांच्याशी कन्सल्ट करत राहतो. एव्हरी सॅटर्डेला आपली BCPची झूमवर मीटिंग असते.
हं, हं. ओके.
म्हणजे महाराष्ट्रातून कोणत्याही भागातून जरी कुणी जॉईन झालं तरी त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये, लक्षात आलं.
हं, हं. बरोबर.
कारण त्यांच्या इथे जे त्यांना marketing ला प्रॉब्लेम येतात ते डायरेक्टली ते माझ्याशी डिस्कस करू शकतात. प्लस BCPत पण आम्ही सगळ्यांनाच एकत्र घेतलेला असतो.
सगळेच एकत्र.
सो दुसऱ्यांचं बघून पण समजतं की अरे यार हा असं करतोय.
हं, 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 हं.
तर आपण लास्ट टाइम आता आपल्या उद्योग मंथनला ते पूजा मुळीक मॅडमला बोलवलं होतं. सो त्यांचा करंट प्रॉब्लेम कसा होता त्या दिवशीचा की सर आजचा माझा प्रॉब्लेम आहे की मला एक एम्प्लॉई भेटत नाही.
हं.
सो सेल्स अँड marketing मधला जो तिसरा मुद्दा आहे, तर मग एम्प्लॉई मॅनेजमेंट करणं म्हणजे मी सिम्पल भाषेत सांगतो marketing मध्ये, जर तुम्हाला marketing जमत नाहीये ना, you have to appoint a perfect person for marketing.
बरोबर. हो, हो, हो. तो महत्त्वाचा मुद्दा आहे. okay, okay.
तुम्ही एक एम्प्लॉई हायर करा ज्याला marketing जमतं.
हं, हं, हं.
समजा तुमचं FMCG product आहे, FMCGतला एम्प्लॉई शोधा.
ओके. हं, हं.
मग स्वतः उगाच खूप एफर्ट्स घेऊ नका.
हं.
हा, त्या एम्प्लॉईकडून पण कसं काम करून घ्यायचं, त्याला कसे टार्गेट सेट करायचे, त्याची डेली प्रोसेस कशी असेल, हा एक वेगळा शिकण्याचा पार्ट झाला.
बरोबर. हं. हं.
It's okay. But जर तुम्हाला जमत नसेल तर हा हट्ट नको की यार मला जमून जाईल. आता याच्यातली पुढची गंमत सांगतो. तुमचा एक्सपिरियन्स इन्शुरन्स फील्डचा आहे तर तो ना FMCGत नाही काउंट होत, फक्त कॉन्फिडन्स काउंट होतो की यार मला बोलण्याची प्रॅक्टिस आहे, कम्युनिकेशन स्किल आहे, बट मला नाही वाटत की ते रिलेट करतं, राईट.
ओके. नाही होत. हां, हां, हां. हं, हं. हं, हं, हं. प्रॉडक्ट नॉलेज पण गरजेचं आहे ना.
त्यापेक्षा ना आपण म्हणतो ना जो न काम तो न करणे, तसा प्रकार आहे.
हं, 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 हं. बरोबर.
सिम्पली तुम्ही काय करा की छानपैकी FMCGतला एक्सपर्ट घ्या किंवा ती मुलं बघा फील्डवरची, FMCGचं काम त्यांच्या हातात द्या, तुमच्यापेक्षा ते बेटर काम करू शकतील, नंबर 1.
ओके. हं, हं, हं. राइट.
हा, तुम्ही सोबत जा, त्यांच्याकडून काम ते कसं करतायत, दुकानदार कसं भेटतात, हे नंतर टप्प्याटप्प्यात शिका, ऍक्सेप्टेड.
हं, हं.
नेमकं आपल्याकडे marketing चं बजेटच नसतं, लोक marketing साठी बजेट ठेवत नाहीत.
हं.
लोकांना वाटतं बिझनेस सुरू करणं म्हणजे काय की बुवा प्रोडक्शनला माणसं ठेवू आणि मग सुरुवातीला आपण खर्च वाचवण्यासाठी आपणच स्वतः फिरू आणि मग ते होत नाही.
हं. स्वतःच करतो, बरोबर.
आणि मग लोक तरी म्हणतात मग मी काय नाही केलं, मी बऱ्याच दुकानदारांना जाऊन भेटलो, मी बऱ्याच डिस्ट्रीब्युटरला भेटलो, लोक रिस्पॉन्डच करत नाही. ते का नाही करत? कारण तुम्हाला माहित नाही की रिस्पॉन्ड करून कसं घ्यायचंय, कारण तुमची गरज नाही ना.
हं, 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 हं. बरोबर. हं, हं, हं.
तुम्हाला एक आठवतं का, मी उद्योग मंथनमध्ये नेहमी एक वाक्य सांगतो की तुम्हाला स्वप्न वगैरे स्वप्नात कुणी आलं होतं का की हा बिझनेस सुरू करायचा, किंवा समजा आपल्या भक्ती मॅडम आहेत आणि त्यांनी जर एखादा बिझनेस सुरू केला तर मी त्यांना म्हणतो की कोण स्वप्नात आलं होतं, त्यांनी तुम्हाला डिमांड केली, तर त्यांना तशी काही डिमांड नव्हती आली.
बरोबर आहे. हं. हं.
मग इच्छा कोणाची होती? तुमची होती. सो बिझनेस तुम्ही तुमच्या इच्छेने सुरू केला, राईट?
बरोबर.
<coughs> marketing तुम्हाला करायचं कसं माहित नाही, बेस्ट वे शिका ना,
हं, हं. राइट.
ओके नाही?
हं.
पर्सनल लेवलला marketing केलं, एम्प्लॉई ठेवून दुकानदारांचं marketing केलं.
ओके.
तिसरा महत्वाचा टप्पा आहे आपल्याला B2B मध्ये marketing करता आलं पाहिजे.
हं.
की समजा मी माझ्या ब्रँडने नाही प्रोडक्ट विकत आहे तर मी काय करेल की माझं प्रोडक्ट स्वतः मी माझ्या नावाने विकण्यापेक्षा ज्या कंपनीला लागतो किंवा ज्या कंपन्यांना लागतो त्यांना मी डायरेक्ट सप्लाय करेल.
हं. हं, हं, हं. ओके.
तो पण marketing चा पार्ट आहे ना.
हं, हं, हं.
म्हणजे एक्सपेक्टेडच हे की ज्या मोठ्या कंपनी पाहिजेत, मी परत तेच सांगा ते चटण्या लोणचे पापड मसाल्यांचं ठीक आहे, हे अगरबत्ती मेणबत्ती पेनवाले हे फसवणूकवाले ट्रॅप आहेत मला असं वाटतं.
बरोबर. हां, हां. छोटे स्केल नाही पाहिजे.
कारण त्यातलं किती ब्रँड कुठं निघतात आणि कुठं विकतात, त्यांचा गोल असतो मशिनरी.
हं, हं, हं.
त्यांच्याशी जर अग्रीमेंट करायचं त्यांना ना मशीन तुमची नाही, रॉ मटेरियल तुमचं नाही, सगळं आम्ही आणू, तुम्ही फक्त माल घेणार का? ती लोक नाही म्हणतील.
<chuckles> बरोबर.
खरं की खोटं?
मशिनरीज हे होतं.
त्यांचा बिझनेस ना प्रोडक्ट घेणे नाही, त्यांचा बिझनेस रॉ मटेरियल विकणं आणि त्यांचा बिझनेस आहे मशिनरी विकणं, राईट?
मशिनरी सेल करणं.
मग इथे B2B मध्ये जसं एक्झाम्पल चांगलं उदाहरण घेऊ, समजा नाशिकचा सह्याद्री फार्म्स आहे मोहाडीचा, आदरणीय विलास शिंदे सरांनी खूप मोठ्या स्केलवरती आज ते हिंदुस्थान युनिव्हर्सच्या किसान टोमॅटो केचपचं प्रोडक्शन त्यांच्या इथे करतात.
ओके. हां. बरं.
अर्थात त्याला प्रोसेस आहे, नियम आहेत, अटी आहेत.
हं, हं, हं.
Why we are not doing this ना? किती छान आहे जर ते करू शकले, आपले शेतकरी बांधव करू शकले तर आपणही करू शकतो.
बरोबर.
ही तर बऱ्याच जणांची इच्छा आहे.
आपण करूया. हां.
ती प्रोसेस शिकली तर बराचसा प्रॉब्लेम सुटेल. आपण B2B म्हणतो किंवा दुसऱ्याला व्हाईट लेवलला प्रोडक्ट देणं की आम्ही बनवू आणि तुम्ही तुमच्या नावाने विका.
हं, हं, हं. तुम्ही विका. हां.
सो बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे ना, हेही होऊ शकतं, होतंय.
हं. हं.
आपल्याकडे कितीतरी ब्रँड्स आहेत, तुम्हाला मला माहिती आहेत. आता ब्रँडची नावं नाही सांगू शकत, पण मोठ्या मसाला कंपनीजला आपल्यातले काही लोक डायरेक्ट माल सप्लाय करतात, जमतंय, राईट?
Direct sale.
त्यामुळे तो B2Bचा एक चांगला ऑप्शन आहे. लास्ट D2C marketing म्हणजे डायरेक्ट टू कस्टमर marketing, म्हणजे Amazon, Flipkart, Blinkit, Zepto, Dunzo, Swiggy Instamart इथे विकणे.
हं. हां, online विकायचं, बरोबर. हां.
आता ती पण एक प्रोसेस आहे, अर्थात त्यालाही भरपूर सारे नियम आहेत.
बरोबर. हं, हं.
आपण आपल्या BCP ह्या बऱ्याचशा गोष्टी आता रेग्युलर कन्सल्ट करतो, बट अपॉर्च्युनिटी तिकडे पण आहे. जे लोकांना हवंय त्याच्यासाठी पण अभ्यास करता येईल की यार अमेझॉनवर प्रोडक्ट सेल करायचं, लिस्ट करायचं नाही, सेल करायचं तर काय करावं लागेल.
सेल करायचं. हां, हां.
या दिशेने जर marketing चा अभ्यास केला ना तर बरेचसे प्रश्न मला असं वाटतं सुटू शकतात. तुम्हाला काय वाटतं, इझी हे वर्कआउट होऊ शकेल?
खूप छान उलट संकल्पना आहे. ज्यांना marketing जमत नाही तो प्रोग्राम नक्की जॉईन करू शकतात marketing मंत्रा. बऱ्याचशे त्यांचे इश्यू त्याच्यात नील होतील बाबा.
हां,
समजा स्टाफ हायर करायचंय किंवा बाकीची काही प्रोसेस असेल ती सगळी समजून जाईल बाबा. स्टार्टअपला नेमकं कळत नाही ना त्याच्यात, ते क्लिअर होऊन जाईल.
Thank you.